नमस्कार, Assal Agri Mejwaniमध्ये आपलं स्वागत आहे. अशाच छान छान रेसिपीसाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आजचा आपला मेनू आहे शिमला मिरचीची भजी. ही रेसिपी माझी स्वतःची आहे. मी फर्स्ट टाईम तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मीडियम आकाराच्या 3 शिमला मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्या गोल आकारामध्ये कट करून घ्यायच्या आहेत. राऊंड कट केलेल्या शिमला मिरचीचा आकार हा असा पातळ असावा, त्याच्याने शिजते छान. शिमला मिरची कट केल्यावर हा मधला बियांचा भाग असतो तो आपल्याला अलगद असा काढून घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये बेसन पीठ अर्धा कप घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, ह्यानी टेस्ट छान येते आणि पचायला खूप चांगला असतो ओवा. चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घ्या. पाणी ॲड करून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाचं मिश्रण इतकं पातळ असावं. एका पॅनमध्ये ऑइल ॲड करत आहे. शिमला मिरची केलेल्या मिश्रणामध्ये डीप करून तळून घ्यायची आहे.
मला विविध प्रकारच्या रेसिपी करायला खूप आवडतं. तसंच ही शिमला मिरचीची रेसिपी ही स्वतः माझी संकल्पना आहे, मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. शिमला मिरची शिजायला जास्त वेळ लागत नाही, हलका गोल्डन कलर आल्यावर ही शिजते. गोल्डन कलर छान आलेला आहे. शिमला मिरची भजी आपली रेडी आहे.